नमस्कार मैत्रिणींनो, जर का तुम्ही उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असेल तर आज तुम्हाला मी काकडीपासून अप्पे बनवून दाखवणार आहे. हे अप्पे किती कुरकुरीत झालेले आहेत ते बघा. हे कसे बनवायचे ते आपण बघूया. येथे मी एक छोट्या आकाराची काकडी घेतलेली आहे. काकडी आता आपण कट करून घेऊया. काकडीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. काकडी तुम्ही अगोदर खाऊन कडू आहे का ते बघू शकता. आता काकडीचे आपण तुकडे करून घेऊया. येथे मी हँड चॉपरमध्ये काकडी बारीक करून घेणार आहे. तुम्ही ही चाकूनेही कट करू शकता किंवा किसूनही घेऊ शकता. तुम्ही ही काकडी मिक्सरमधूनही बारीक करू शकता, पण काकडी आपल्याला जास्त बारीक करायची नाही, थोडी मोठीच ठेवायची असते. तुकडे आता आपले करून झालेले आहेत. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचेही आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे करून झालेले आहेत. आता आपण झाकण लावून घेऊया. झाकण आता आपलं बसवून झालेलं आहे. आता आपण ते अशा प्रकारे ओढून ओढून बारीक करून घ्यायची आहे काकडी. काकडी आता आपली बारीक करून झालेली आहे. आता आपण त्याच्यातले ब्लेड काढून घेऊया बाजूला. अशा प्रकारे काकडी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही आणि जास्त मोठीही ठेवायची नाही. काकडी बारीक करून झालेली आहे. आता येथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये उपवासाची भाजणी घालून घेत आहे. येथे मी अर्धा कप भाजणी घेतलेली आहे. याची recipe मी चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण बारीक केलेली हिरवी मिरची आणि काकडी घालून घेऊया. ही उपवासाची एकदम नवीन recipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लागेल असे पाणी घालत बॅटर बनवून घ्यायचं आहे. येथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. लागेल असेच पाणी घालत आपल्याला बॅटर बनवायचं आहे. येथे मी थोडं थोडं करत सर्व पाणी घातलेलं आहे. अर्धा कपला थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. बॅटर आता आपले तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून वीस मिनिटे भिजत ठेवूया. वीस मिनिट झालेले आहेत. बॅटर आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. येथे बॅटर थोडं फुगलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखीन घालायला लागणार आहे. येथे मी थोडासा बेकिंग सोडा घालत आहे. एका लिंबाचा रस घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बॅटरमध्ये मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे. बॅटर येथे आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे ते असलं पाहिजे. आप्पे पात्र मी गरम करून घेतलेलं आहे, त्याला आपण तेल लावून घेऊया. तेल लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बॅटर घालूया. इथे मी एक एक चमचा बॅटर घालत आहे. आप्पे पात्रामध्ये आता आपलं बॅटर भरून झालेलं आहे. याच्यामध्ये वरून थोडं थोडं तेल घालूया. आता इथे आपण झाकण ठेवून दहा मिनिटे कमी गॅसवरती आप्पे छान वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर झाकण काढून आप्पे आपण उलटे करून घेऊया. आप्पेची खालची बाजू वरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने ते उलटून घ्यायचे आहेत. आप्पे खालून खूप छान भाजलेले आहेत. अशा प्रकारे सर्व आप्पे उलटे करून घ्यायचे आहेत. येथे मी सर्व आप्पे उलटे करून घेतलेले आहेत. आता याच्यावरती थोडंसं तेल घालूया. तेल नाही घातलं तरी चालेल. झाकण ठेवूया. आणखीन दहा मिनिटे आप्पे आपण वाफवून घेऊया. दहा मिनिट झालेले आहेत. आता चाकूच्या साहाय्याने आप्पे उलटून घेऊया. आप्पे छान भाजलेले आहेत, छान वाफवून तयार झालेले आहेत. आता आपण हे आप्पे काढून घेऊया. आप्पे काढून घ्यायचे आहेत. आता राहिलेल्या पिठाचे हे आप्पे आपण करून घेऊया. अशाच प्रकारे आपण हेही आप्पे वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवूया. आता झाकण काढूया आणि हेही आप्पे आपण उलटून घेऊया. सर्व आप्पे आपण इथे उलटून घेतलेले आहेत. आता झाकण ठेवून हेही आप्पे छान वाफवून घ्यायचे आहेत. आप्पे आपले तयार झालेले आहेत. आता आपण आप्पे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आप्पे खूप छान झालेले आहेत आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी झालेले आहेत. आतून मऊ आणि वरून एकदम कुरकुरीत असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे मी येथे दह्याबरोबर सर्व करत आहे. तुम्ही उपवासाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला हे उपवासाचे काकडीपासून बनवलेले आप्पे आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा. हे आप्पे आता तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत झालेले आहेत. जेवढे हे आप्पे वरून कुरकुरीत झालेले आहेत तेवढेच ते आतून मऊ झालेले आहेत. खूप छान आतून वाफवले गेलेले आहेत, थोडेसुद्धा कच्चे राहिलेले नाहीत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत हे आप्पे. तुम्हीही उपवासाची आप्पेची recipe नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.